नमस्कार, Priy Guruji या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपल्या सर्व विद्यार्थ्यांचे मनपूर्वक स्वागत करतो. आजचा आपला जो घटक आहे तो म्हणजे घटक क्रमांक 12, ध्वनिदर्शक शब्द. चला तर मग सुरुवात करूया. तत्पूर्वी जर आपल्या यूट्यूब चॅनलला जर तुम्ही सबस्क्राईब केले नसेल तर लगेच 2 सेकंदाचे काम आहे, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून जे जे नवनवीन आपल्या अभ्यासाचे व्हिडिओ येतील ते सगळ्यात अगोदर आपल्याला पाहता येतील आणि तुम्ही त्याचा चांगल्यात चांगला अभ्यास करू शकाल. ध्वनिदर्शक शब्द म्हणजे नेमकं काय? तर आपल्या सभोवतालच्या परिसरामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे आवाज आपण रोज ऐकत असतो. त्यातील अनेक प्राणी आणि पक्षी आपले वेगवेगळे आवाज काढतात, त्यांना आपण त्याचे ओरडणे असं पण म्हणतो. जसे उदाहरणार्थ बघा, कुत्रे भुंकतात किंवा मांजर म्याव म्याव करतं, हत्ती ओरडतात किंवा वेगवेगळे जनावरे त्यांचे आवाज काढतात किंवा आपल्या खिशामध्ये आपल्या घरामध्ये असणारा तो म्हणजे आपला टेलिफोन मोबाईल असतो, त्याचा वेगळा आवाज असतो किंवा आपल्या आजूबाजूला आपण गाड्या बघतो त्या गाड्यांचे आवाज असतात. तर ह्या जे वेगवेगळ्या प्रकारचे आवाज आहेत त्यांना विशिष्ट वेगवेगळ्या प्रकारचे शब्द वापरले जातात बाळांनो. तर बाळांनो आपल्याला काय करायचं आहे, तर या ठिकाणी काही पशु आणि पक्ष्यांचे ध्वनिदर्शक शब्द आपल्याला पाहिजे आहेत. म्हणजे काही पक्ष्यांचे, तर पशु म्हणजे प्राण्यांचे आवाज पाहिजे आहेत. तर जसं की सगळ्यात पहिल्यांदा बघा, आपण कबूतर माहिती आहे आपल्याला, तर कबुतराचे जे ओरडणे असते, कबूतर जे आवाज काढतं त्याला आपण काय म्हणतो, घुमणे असं म्हणतो. आता बघा, आपल्या सर्वांचा आवडता पाळीव आपला कुत्रा असतो, त्याचं काय आपण म्हणतो, कावळ्याची कावकाव असते. म्हैस आपल्याला जे दूध देते तिचं काय म्हणतो आपण, रेकणे. त्याचबरोबर आपल्या सर्वांची आवडती गाई, ती जेव्हा ओरडते तेव्हा त्याला आपण काय म्हणतो, हंबरणे, म्हणजे गाईचे हंबरणे. त्याचबरोबर वाघाची डरकाळी असते. घोड्याचे खिंकाळणे, म्हणजे घोडा जेव्हा ओरडतो ना बाळांनो तेव्हा त्याला किंकाळणे म्हणतो आपण, खिंकाळणे. चिमणीची चिवचिव आपण ऐकलेले आहे, बरोबर. आपल्या आजूबाजूला झाडावरती, पाण्यामध्ये असतो तो म्हणजे हंस, आणि त्या हंस जेव्हा ओरडतो तेव्हा त्याला आपण काय म्हणतो, कलरव म्हणतो आपण. त्याचबरोबर घुबडाचा घुतकार असं म्हटलं जातं. फार कमी विद्यार्थ्यांनी समोर समोर घुबड पाहिला असेल, पण चित्रामध्ये किंवा टीव्हीमध्ये मोबाईलमध्ये आपण नक्कीच पाहिला असेल. कोंबडा हा सर्वांनाच माहित आहे. मग कोंबड्याचे आपण काय म्हणतो, आरवणे. सकाळ सकाळ लवकर तो ओरडतो ना. त्याचबरोबर कोकिळचे कुहू कुहू, बरोबर. कोकिळचा आवाज खूप सुंदर आणि मंजूळ असतो. त्याचबरोबर कोल्ह्याची कोल्हे कोई, कोल्होबा सर्वांना माहित आहे, तो जेव्हा ओरडतो तेव्हा त्याला आपण काय म्हणतो, त्याचबरोबर बघा, पाऊस पडला की पाणी साठतं आणि त्याच्यामध्ये बेडकं येतात. मग त्या बेडकाचे आपण काय म्हणतो? डरावणे. सर्वांचं आवडतं मांजर, मांजराचे काय असते रे? त्याचबरोबर मोराचा केकारव, मोरांची केकावली. पुढे बघा, सिंहाची गर्जना. जेव्हा जंगलाचा राजा ओरडतो ना तेव्हा त्याला आपण काय म्हणतो? हत्तीचे चित्कारणे. हत्ती ओरडतात ना. गाढवाचे ओरडणे. गाढवाचे ओरडणे तुम्हा सर्वांना आवडतं ना रे? कानाला छान वाटतं ना ऐकायला? सापाचे फुसफुसणे. तुम्ही पण कधी कधी एकमेकाच्या कानामध्ये फुसफुसता ना बघा. माकडाचा भुभुक्कार. जेव्हा माकड सर्व एकत्र येतात आणि धिंगाणा घालतात ना तेव्हा त्याला भुभुक्कार म्हणतात, तुमच्यासारखा. मधमाशांचा गुंजारव. त्याचबरोबर बाळांनो, आणखी काही वेगवेगळे ध्वनिदर्शक शब्द आहेत ते देखील आपण लगेच पाहूया. आता बघा, जेव्हा आपण रडतो, टीचरांनी किंवा घरातले जेव्हा आपले पालक आपल्याला मारतात ना, आई बाबा अभ्यास न केल्यावर, आगाऊपणा केल्यावर, तेव्हा आपल्या डोळ्यातून पाणी येतं. मग त्या अश्रूंची आपण काय म्हणतो? घळघळ. पुढे आहे बघा, घंटाचा घनघनाट, डासांची भुनभुन, ढगांचा गडगडाट. पाऊस पडताना तुम्ही ऐकला असेल बघा. त्याचबरोबर अनेक पक्षी जेव्हा एकत्र येतात तेव्हा त्यांचा काय तयार होतो? किलबिलाट. पाऊस पडताना वीज कडकडते, त्याला आपण काय म्हणतो? विजांचा कडकडाट. पुढे बघा, बांगड्यांचा किनकिनाट. म्हणजे आपल्या आई किंवा दीदी आपल्या हातामध्ये बांगड्या घालते ना आजी, तेव्हा त्याला आपण काय म्हणतो? बांगड्यांचा किनकिनाट. पक्ष्यांचा फडफडाट. पैंजनाची छुमछुम. बघा, छोट्या मुली पायामध्ये पैंजण घालतात ना तेव्हा ते वाजताना कसं वाजतं रे? पुढे बघा, रक्ताची भळभळ. आता जेव्हा आपल्याला काय तर लागतं, खेळताना तुम्ही पळता आणि रक्त बाहेर येतं, आणि जेव्हा खूप जास्त रक्त व्हायला लागतं ना तेव्हा आपण त्याला काय म्हणतो? रक्ताची भळभळ. आता तो आवाज असा आपण कधी ऐकलेला नाही भळभळ, पण रक्ताची भळभळ असते. त्याचबरोबर तलवारींचा खणखणाट. आता कोण तलवारीनं युद्ध करतं का रे? नाही करत. पण जेव्हा छत्रपती शिवाजी महाराजांचा काळ होता, महाराणा प्रताप हे जेव्हा युद्ध करायला जायचे, शत्रूला मारायचे, तेव्हा तलवारी जेव्हा एकमेकावर आपटायच्या ना, नाण्यांचा छनछनाट. जेव्हा अनेक नाणी 1 रुपये, 5 रुपये, 10 रुपयाची नाणी जेव्हा एकत्र असतात ना आणि ते वाजतात बघा. पाण्यांचा खळखळाट तुम्ही नक्कीच ऐकला असेल, धबधब्यामध्ये ऐकला असेल, किंवा तुम्ही शेतामध्ये जर कधी पाणी वाहत असेल ना तेव्हा ते पाणी जे वाहतं ते खळखळ वाहतं.
पानांची सळसळ ऐकलं असेल तुम्ही. जेव्हा वारं वाहतं तेव्हा झाडाच्या पानांचा जो आवाज येतो त्याला आपण काय म्हणतो बाळांनो? आणि पाऊस पडताना पावसाचा जो आवाज येतो त्याला आपण काय म्हणतो? पावसाची रिमझिम. कसा पाऊस पडतो रे? हा देखील खूप छोटा आपला घटक होता बाळांनो, तुमच्या लक्षात आला असेल तर पुन्हा पुन्हा तुम्ही हा व्हिडिओ बघा, जेणेकरून तुमचा चांगला सराव होईल. आणि तुमच्या सर्व विद्यार्थी मित्रांना, पालक मित्रांना हा आपला व्हिडिओ शेअर करा. आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून सर्व व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळतील आणि खूप छान पद्धतीने तुम्ही अभ्यास करू शकाल. Thank you.